श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या आहे एकादशी आणि एकदाच वाचायचा आहे हा एक पाठ की ज्यामुळे घरातून पितृदोष, करणीबाधा, वास्तुदोष हा पूर्णपणे दूर होतो आणि पूर्ण प्रकारचे जे आपण म्हणतो ना दैन्य, कोप, ताप हे नष्ट व्हायला सुरुवात होतात. आयुष्यामध्ये एक सकारात्मकता नांदायला सुरुवात होते, घरामध्ये आनंद यायला सुरुवात होतो. घरामधला वास्तुदोष, पितृदोष, जे काही दोष, जे काही पातकं आपल्याला लागलेली असतात ते पूर्णपणे नाहीशीही होत असतात. तर उद्याची एकादशी ही मोक्षदा एकादशी म्हणून ओळखली जाते. याला भागवत एकादशी देखील म्हणतात. हिंदू धर्मात एकादशीला खूप महत्त्व आहे आणि एकादशीची तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे, म्हणून हा दिवस हा भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी केला जातो. वास्तविक एका वर्षात तशा पाहायला गेलं तर चोवीस एकादशी असतात, मात्र यंदा या वर्षी एकादशी या सव्वीस आहेत, कारण यंदा अधिक मासामुळे हा योग जुळून आलेला असून एक एकादशी कृष्णाची आणि दुसरी एकादशी शुक्ल पक्षातील अशा पद्धतीची असते. अशा पद्धतीने आपल्याला यंदा सव्वीस एकादशींचा लाभ भेटणार आहे. यासोबतच जो कोणी एकादशीचं व्रत करतो त्या एकादशीच्या व्रताच्या पुण्यामुळे त्याला मृत्यूनंतर मोक्षाची प्राप्ती ही होत असते. आणि आता तर साक्षात मोक्षदा आणि भागवत एकादशी हे दोन्ही योग एकत्रित आल्यामुळे अतिशय अनन्यसाधारण ह्या एकादशीला महत्त्व आहे. यासोबतच या एकादशीच्या काळामध्ये श्री गुरूचरीत्र पारायण जिथे तिथे चालू आहे, प्रत्येक ठिकाणी चालू आहे, प्रत्येक स्वामी केंद्रामध्ये चालू आहे. यासाठी याचं जे फळ आहे ते अधिक पटीनं जास्त आपल्याला पाहायला भेटत असतं. मोक्षदा एकादशी ही बावीस आणि तेवीस डिसेंबर असे दोन दिवस पाळली जाणार आहे. जे लोक बावीस डिसेंबरला उपवास करतील त्या लोकांनी तेवीस डिसेंबरला उपवास सोडायचा आहे आणि तेवीस डिसेंबरला जे कोणी उपवास करतील त्यांनी चोवीस डिसेंबरला हा उपवास सोडायचा असतो. आणि दिवसभर विधिवत विष्णूंची पूजा केलेली अतिशय चांगली असते की ज्यामुळे संतान प्राप्ती, सुखप्राप्ती जी आपण म्हणतो ना, भौतिक सुख आपली जी काही आहेत ती आपल्याला भेटायला, प्राप्त होण्यासाठी मदतही होत असते. एकादशीच्या तिथीची सुरुवात ही बावीस डिसेंबरला होणार आहे सकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनंतर आणि एकादशीची समाप्ती ही तेवीस डिसेंबरला सकाळी सात वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर ही समाप्ती होणार आहे. याप्रमाणे जर एकादशीच्या व्रतामध्ये पारण जर केलं नाही तर त्या व्रताचं फळ हे मनुष्याला भेटत नसतं. जर एखाद्या व्यक्तीने शुभमुहूर्तावर पारण केलं तर त्याचे व्रत अतिशय परिपूर्ण आणि निर्मळ मानलं जातं आणि त्याचं पुण्य हे अनन्यसाधारण असं असतं. यासाठी आपल्याला बावीस डिसेंबरला व्रत जर तुम्ही ठेवणार असाल तर तेवीस डिसेंबरला सकाळी सात वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत पारण करणं हे गरजेचं आहे. आणि जर तुम्ही तेवीस डिसेंबरला व्रत करणार असाल तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच चोवीस डिसेंबरला सकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत तुम्हाला पारण करणं हे गरजेचं आहे. असं केल्यामुळे अनन्यसाधारण असं पुण्य तुमच्या पदरामध्ये पडायला सुरुवात होतं. तसेच एकादशीच्या दिवशी ज्या दिवशी व्रत असेल त्या दिवशी संध्याकाळी विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीची ही एकत्रित पूजा करावी. जेवढे जमतील तेवढे श्रीसुक्ताचे पाठ आणि विष्णू सहस्त्रनामाचे पाठ हे करावे. यामुळे देखील भाग्योदय व्हायला सुरुवात ही होत असते. एकादशीच्या दिवशी तामसिक भोजन हे अजिबात म्हणजे अजिबात घ्यायचं नाही, पूर्णपणे टाळायचं आहे. या दिवशी मनातून पवित्रता मेन पाळायची असते. या दिवशी तुळशीच्या रोपाला अजिबात हात लावायचा नसतो, म्हणजे तोडायचं वगैरे नसतं. याची पूजा तुम्ही केलीत तरी देखील चालेल. तुळशीच्या एकादशीला मोक्षदा एकादशीच्या दिवशी सॉरी तुळशीच्या रोपाला मोक्षदा एकादशीच्या दिवशी जर एकशे आठ प्रदक्षिणा घातल्या तर यामुळे मनुष्याला मोक्ष मिळतो, घरामध्ये सुख समृद्धी आनंद हे वाढायला सुरुवात हे होत असतात. मोक्षदा एकादशीच्या दिवशी कांदा, लसूण आणि इतर जे तामसिक पदार्थ आहेत ते अजिबात खायचे नाहीत. मोक्षदा एकादशीच्या दिवशी तांदूळ म्हणजेच भात देखील अजिबात खायचा नसतो. मोक्षदा एकादशीच्या दिवशी केस धुवायचे नाहीत, नखे कापायचे नाहीत, केस कापायचे नाही, असं कोणतंही अशुभ काम करायचं नाही. या दिवशी कुटुंबातील व्रत करणाऱ्यासोबत इतरांनीही सात्विक भोजन करणं अतिशय गरजेचं असतं. मोक्षदा एकादशीच्या दिवशी दुपारी अजिबात झोपू नये. टाळाटाळ करा झोपण्याची, जरी तुम्हाला गरज असेल तरी प्रयत्न करा न झोपण्याचा. या दिवशी इतरांबद्दल टीका करणे, वाईट बोलणे, निंदा करणे, एखाद्याकडून उधार पैसे घेणे, एखाद्याची हिंसा करणे असे कृत्य केल्यामुळे त्या व्यक्तीला नाना पातकांचे भोग हे भोगावे लागत असतात. एकादशीच्या दिवशी श्रीमद भागवत जो ग्रंथ आहे तो आपल्या घरामध्ये वाचल्यामुळे फक्त एकदा वाचा. एकदा जरी तुम्ही वाचलात दिवसातून, ज्यावेळी एकादशी असेल त्यावेळी फक्त एकदाच वाचायचं आहे. जास्तीत जास्त नवीन जर तुम्ही असाल तर दोन तास लागतील, जुने सेवेकरी असाल तर सव्वा तासामध्ये हा भागवत जो आपला ग्रंथ आहे, जो गुरुपीठातून आपल्याला देण्यात आलेला आहे, गुरुमाऊलींनी आपल्यासाठी निर्माण केलेला आहे, तर तो ग्रंथ जो आहे तो आपल्याला घरामध्ये याचं वाचन करायचं आहे. तुम्ही मंदिरामध्ये देखील जाऊन करू शकता, विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात जाऊन करू शकता, कृष्णाच्या मंदिरात जाऊन करू शकता. जिथे कुठे कृष्णाचं स्थान आहे अशा ठिकाणी तुम्ही हा जो ग्रंथ आहे या ग्रंथाचं वाचन करायचं आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातून पितृदोष, कर्णीबाधा, वास्तुदोष, ग्रहदोष हे सर्व प्रकारचे दोष आणि पातके जे आहेत, आपल्या जन्मोजन्मीची जी पातके आपल्याला लागलेली आहेत, कळत न कळत जे काही पाप आपल्या हातून घडत असतं त्या सर्व पापांपासून आपली मुक्ती ही व्हायला सुरुवात होत असते. आणि एकादशीच्या दिवशी ज्यावेळी तुम्ही श्रीकृष्णांना किंवा विठ्ठल रखुमाईला ज्यावेळी तुम्ही नैवेद्य दाखवाल, माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवाल, त्या नैवेद्यामध्ये तुळशीचं पान असणं गरजेचं आहे. तुळशीचं पान जर तुम्ही ठेवलं नाही तर तो नैवेद्य देखील अपूर्णच मानला जातो, त्यामुळे पूजा देखील अपूर्ण राहिली जाते. फळांचा जरी नैवेद्य तुम्ही दाखवणार असाल तर पहिल्यांदा फळे स्वच्छ धुवून घ्या आणि नंतर त्या फळांच्या वरती एक एक तुळशीचं पान हे नक्कीच ठेवा की ज्यामुळे आयुष्यात सकारात्मकता ही नांदायला सुरुवात होईल. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री swamisamarth.